हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत पेपर कटिंग अस्तरवरती कशी ठेवावी. तर बघा, पेपर कटिंग मी आधीच केलेली आहे आणि त्याचे पार्ट पाच पार्ट आहेत. त्याच्यातला बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला अस्तरवरती ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तरची जी घडी आहे ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायची आहे. जेवढा बॅक पार्ट आहे तेवढीच घडी करायची आहे, म्हणजे उरलेल्या भागात आपण स्लीव कटिंग करू शकतो. पट्टीने एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती बॅक पार्ट ठेवायचा. बॅक पार्ट ठेवून झाल्यानंतर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे चॉकने. मार्किंग चुकू नाही द्यायची. पिनाने अटॅच करून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे अस्तर, जेणेकरून आपण कट करताना ते हलू नये. हा बघा, दुसरा पार्ट घेतलेला आहे मी आणि जसा ॲडजस्ट होतोय शक्यतो असाच ठेवावा. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे सेकंड पार्ट ठेवून घ्यायचा आहे. अर्धा इंच मार्जिन जे आहे ते मी सोडलेले आहे स्टिचिंग करण्यासाठी कटोरीच्या साईडला. जेवढा आपण स्टिचिंगमध्ये घेतो तेवढा भाग आपल्याला एक्स्ट्रा आखून घ्यायचा आहे. सेफ्टी पिना ज्या आहेत त्या लावून पॅक करून घ्यायचा आहे अस्तर. बघा, क्रॉसपट्टी जी आहे ती तिथे बसत नाही, त्यामुळे आपण आता कटोरी कट करूया आधी आणि उरलेल्या भागामध्ये क्रॉसपट्टी काढूया. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपण कटोरी ठेवून घ्यायची आहे.
कटोरीची जी रेषा आहे ती पण व्यवस्थित आखून घ्यायची. जसा पेपरचा आकार आहे सेम तसंच आखून घ्यायचं आहे. फक फक्त आपल्याला सेकंड पार्ट जो आहे तोच कटोरी जॉईन करायच्या ठिकाणी शिलाई मार्जिन वाढवायचा आहे आणि क्रॉसपट्टी पण शिलाई मार्जिन वाढवायची आहे क्रॉसपट्टीमध्ये पण. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे वरच्या साईडला जेवढी शिलाई मार्जिन लागते तेवढी आणि खालच्या साईडला पण शिलाई मार्जिन ठेवून क्रॉसपट्टीची रेषा आखून घेतली आहे. आता आपले चार पार्ट एका बाजूला झालेले आहेत आखून. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे, त्यासाठी आधी आपण कट करून घेऊया जेवढं आखलेलं आहे तेवढं. सर्व भाग व्यवस्थित कट करायचे आहेत आणि जे अस्तरचं कापड उरलेलं असतं त्यापासून आपण गळ्याची जी पट्टी असते ती आणि हुकलूक पट्टी बनवायला मदत होते उरलेल्या कापडापासून. त्यामुळे जेवढं व्यवस्थित कट करता येईल तेवढं व्यवस्थित कट करायचं आहे. आपले जे चार पार्ट आहेत ते कट करून झाले आहेत. आता फक्त स्लीव कटिंग राहिलेले आहे. बघा, स्लीवसाठी जी पट्टी आपली उरलेली होती त्या पट्टीमधून आपल्याला स्लीव्ज कट करायचे आहे.
चार भागामध्ये फोल्ड केलेला आहे मी ती पट्टीला आणि व्यवस्थित आखून घेतलेले आहे. स्लीव्ज आपली कट करून घ्यायची आहे आणि हे पाच पार्ट आपले रेडी झालेले आहेत.